तीन नगरपालिकात उमेदवारी अर्जाचा धडाका, निवडणूक वातावरण तापलं. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, कुरुंदवाड आणि शिरोळ या तिन्ही नगरपालिकांमध्ये शुक्रवारी उमेदवारी अर्जाचा मोठा लोंढा पाहायला मिळाला. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी वाढलेली अर्जसंख्या पाहता आगामी निवडणुकीत चुरस अधिक वाढणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. जयसिंगपूर पालिका निवडणुकीत पाचव्या दिवशी एकूण 20 उमेदवारी अर्ज दाखल झाले. यात नगराध्यक्ष पदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी 19 अर्जांचा समावेश आहे. विविध प्रभागांमधून मागास प्रवर्ग, महिला व सर्वसाधारण गटातून अर्ज दाखल झाले. कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकीतही शुक्रवारी इच्छुकांची उत्साह सर्वोच्च पातळीवर दिसला. एका दिवसात तब्बल 17 आकांक्षी उमेदवारांनी अर्ज दाखल करत रिंगणात अधिकृत प्रवेश घेतला. मागील 2 दिवसांपासून ऑनलाईन सर्व्हर वारंवार बंद पडत असल्यानं उमेदवारांना मोठा त्रास सहन करावा लागला. कॅफे सेंटरमध्ये रात्रभर बसून अर्ज भरण्याचं काम सुरू होतं. अखेर शुक्रवारी मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल झाल्यानं शहरात निवडणुकीची धामधूम वाढली आहे. आतापर्यंत कुरुंदवाडमध्ये 24 उमेदवारी अर्ज दाखल झाले. हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. शिरोळ नगरपालिकेत पाचव्या दिवशी नगरसेवक पदासाठी 4 अर्ज दाखल झाले. आज अखेर सदस्य पदासाठी 7 आणि नगराध्यक्ष पदासाठी 1 अर्ज दाखल झालाय. अद्याप प्रमुख आघाड्यांनी उमेदवारांची अंतिम यादी जाहीर न केल्यानं शिरोळमध्ये दुरंगी की तिरंगी लढत होणार यावर अनिश्चितता कायम आहे.